सोलापूर महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षकांनी गणेश चतुर्थीनिमित्त शहरातील महत्त्वाच्या आणि गजबजलेल्या टिळक चौक, मधला मारुती या बाजारपेठांमध्ये प्लास्टिक विरोधी मोहीम राबवली. सदरच्या मोहिमेत प्रत्येक स्टॉल्स आणि दुकान यांची तपासणी करून प्लास्टिक वापरण्यावर बंदी असल्याचे सांगत दुकानांची पाहणी केली. त्याच पद्धतीने महापालिकेच्या वतीने वापर परवाना काढण्यात आला आहे किंवा नाही याची देखील तपासणी यावेळी करण्यात आली. महापालिका प्रशासनाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. त्यानुसार महापालिकेच्या घनकचरा विभागाकडून स्वच्छता निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. शहरातील गजबजलेल्या ठिकाणी तसेच बाजारपेठेत प्लास्टिक विरोधी मोहीम हाती घेण्यात आली असून या मोहिमेअंतर्गत प्लास्टिक वापरणाऱ्या संबंधित दुकानदार आणि घेऊन जाणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. वाढत्या प्रदूषणाच्या अनुषंगाने महापालिकेचे खबरदारीच्या दृष्टिकोनातून सदरची कारवाई सुरू केली आहे. सणासुदीच्या काळामध्ये अशा प्रदूषणाचे मोठ्या प्रमाणात उत्सर्जन होते, त्यामुळे वातावरण आणि परिसर अस्वच्छ आणि प्रदूषित होत असून महापालिका आयुक्त तसेच उपायुक्त यांच्या आदेशानुसार सदरची मोहीम हाती घेतल्याचे यावेळी स्वच्छता निरीक्षक पथकाने सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.